संस्काराची दिशा बदलली, चिंचवेच्या स्मशानात पेटली क्रांती. शेवटचा निरोप, पण नव्या विचारांचा आरंभ. जिथे आजवर मृतदेह मातीत विसावले, तिथे आज अग्नीने दिला शेवटचा निरोप. चिंचवे गावाने पारंपरिक दफन संस्काराच्या रूढींना मागे टाकत रचला इतिहास. आदिवासी महिलेचे प्रथमच अग्निसंस्कार करत समाज परिवर्तनाची नवी ज्योत पेटवली. चिंचवे गावातील स्मशानभूमीत आज एक ऐतिहासिक व समाज परिवर्तन घडवणारा क्षण पाहायला मिळाला. गेल्या अनेक पिढ्यांपासून दफन संस्कारांची परंपरा जोपासणाऱ्या आदिवासी समाजाने प्रथमच अग्निसंस्कार स्वीकारत जुन्या रूढींना फाटा दिला. दिनांक 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी श्री चिंतामण फुला गांगुर्डे यांच्या मातोश्री गंभा कैलासवासी हौशाबाई फुला गांगुर्डे यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीसाठी दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता चिंचवे येथील स्मशानभूमी येथे अग्निसंस्कार पद्धतीने विधी पार पडला. विशेष म्हणजे यावेळी दफनविधी न करता प्रथमच दहनविधी करण्यात आला. या विधीसाठी गावातील सर्व भजनी मंडळ, ग्रामस्थ, आदिवासी बांधव तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. चिंचवे ग्रामपंचायतीने या बदलासाठी महत्त्वपूर्ण पुढाकार घेतला. पर्यावरणपूरक विचार, शरीराचे पंचतत्वात विलीन होणे आणि आधुनिक दृष्टिकोन यावर समाजाला पटवून देत त्यांनी हा ऐतिहासिक बदल साध्य केला. यामुळे आदिवासी समाजात नवचैतन्य निर्माण झाले असून या पावलाचा आदर, गौरव सर्व स्तरातून केला जात आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
माझे नाव मोरे नानाजी रतन.
तर आज आपण या ठिकाणी जर बघितलं तर प्रथमतः आदिवासी समाजामध्ये या ठिकाणी त्यांच्या याच्यामध्ये दफनविधी केली जायची, परंतु आज या चिंचवे नगरीमध्ये आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्मशानभूमीमध्ये या मातेची चिता आज या ठिकाणी धगधगते आहे आणि प्रथमतः ही सुरुवात झाली आहे. नक्की काय सांगाल या संदर्भात?
मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या आणि पूर्वपार चालत आलेली या आदिवासी समाजाची प्रथा की मनुष्य मेल्यानंतर दफनविधी करण्याची त्यांची पूर्वपार चालत आलेली ही प्रथा, परंतु काळानुरूप जो आपल्याला बदल, जे परिवर्तन त्या ठिकाणी घडून आणायचं असतं, या पद्धतीने की त्या परिवाराने ठरवलं की आम्हाला आमच्या आईचा अग्निसंस्कार करायचा आहे आणि म्हणून त्यांच्या सर्वांच्या परवानगीने या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे नातेवाईक असतील, ग्रामस्थ असतील, भाऊबंदकी असतील, सर्व आदिवासी समाज या ठिकाणी एकत्र येऊन हा अग्निसंस्कार सर्वांच्या वतीने आणि सर्वांच्या परवानगीने या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेला आहे.
नक्की आज हे प्रथमतःच झालेलं आहे आणि या संदर्भात बाकीच्यांना काय आपण संदेश देऊ इच्छिता? बाकीचे आदिवासी मंडळी असेल, अजून कोणी असेल, यांना काय संदेश द्याल?
काही भागामध्ये हा दहनविधी केला जातो, परंतु आपल्या गावामध्ये मला वाटतं कधीच हा दहनविधी झाला नाही. ही पहिली घटना अशी आहे की सर्वांच्या वतीने, त्या समाजाच्या वतीने, त्यांच्या परवानगीने या ठिकाणी हा अग्निसंस्कार या ठिकाणी करतो आहोत. आणि ही खऱ्या अर्थाने ही सुरुवात झाली. आम्ही मागे त्या मंडळींना भेटलो की त्यांना सांगितलं की तुम्ही या पद्धतीने हा संस्कार किंवा ही विधी करा, परंतु काही मंडळींचा त्या ठिकाणी नकार होता की आमची ही प्रथा आहे, पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे, तेही आपण मान्य करतो आहोत, परंतु काळानुरूप त्या ठिकाणी बदल व्हावा आणि सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये हा विधी व्हावा या पद्धतीने इतरही गावातील हा आदिवासी जो समाज आहे या समाजाने या पद्धतीने हा विधी किंवा हा अंत्यसंस्कार, अग्निसंस्कार करावा असं त्या ठिकाणी मला वाटतं.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सर. आपण एक ग्रामपंचायतीच्या जे काही सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, यांनी या समाजाला जाऊन त्यांच्या मनात ज्या काही परंपरा होत्या त्यांना काही बदल करून पंचतत्वात हा देह विलीन व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आपण त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि ही प्रथेला सुरुवात झाली. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.